वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस तर्फे गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता व गुंतवणूकविषयी जागरूकता निर्माण करत गुंतवणूकदारांसाठी साक्षरता अभियान राबवण्यात आले आहे. यामध्ये गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करण्यापूर्वी कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टींची तुलना केली पाहिजे आणि विविध गुंतवणुकांचे साधनांविषयी share market, mutual fund, F D, सोने याविषयी अशा अनेक गुंतवणुकीच्या विषयी माहिती देण्यात आले. योग्य मार्ग कसा निवडावा याविषयी मार्गदर्शन करण्यात आले आहे. त्या व्यतिरिक्त केलेल्या गुंतवणुकीचे नुकसान होऊ नये किंवा केलेल्या गुंतवणुकीचा योग्य नियोजन योग्य नियोजन कसे करता यावा यासाठी आरोग्य विमा सुद्धा किती महत्वाचा आहे याविषयी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. सदरील कार्यक्रमास वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस तर्फे विजयकुमार अंकम, लक्ष्मण चंदनकेरी, श्रीधर कोंडले, बबिता भीमनाथ, श्रुतिका गेंट्याल, प्रीती नामपल्ली, अभिषेक अंकम, वरुण अंकम, माधवी येमूल, अंकिता कोंडले इत्यादी कार्यक्रमास उपस्थित होते.